काका पुतण्यात संघर्ष झाला. या संघर्षाची परिणिती पक्षफुटीत होऊन सात महिने उलटले. दोन्ही पक्षांनी निवडणूक आयोगात धाव घेतली. निवडणूक आयोगाने निकाल अजित पवारांच्या बाजूने लावत राष्ट्रवादीची सूत्र अजितदादांच्या हाती दिली. त्यानंतर विधिमंडळात सुनावण्या पार पडल्या आणि पंधरा फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागला. निकाल अजित पवारांच्या बाजूने लागला. दादांची राष्ट्रवादी हाच मूळ पक्ष आणि दोन्ही गटांमधले आमदार पात्र असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलाय. म्हणजेच जो निकाल शिवसेनेसंदर्भात दिला त्याच प्रकारचा हा निकाल असल्याचं लक्षात येते. पण राष्ट्रवादीचा निकाल नक्की कोणत्या आधारांवर देण्यात आला? राहुल नार्वेकरांनी निकालाचं वाचन करताना मांडलेल्या महत्त्वाच्या सात मुद्द्यांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत आहे. राष्ट्रवादीचा निकाल वाचताना राहुल नार्वेकरांनी पहिलाच मुद्दा मांडला तो राष्ट्रवादी पक्षात फूट पडली नसल्याचा. राष्ट्रवादीमध्ये फूट नसून गट तयार झाल्याचं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. प्राथमिक स्तरावर पक्षीय रचना, पक्षाची घटना आणि विधिमंडळातील ताकद या त्रिसूत्रीवर विचार केल्याचं नार्वेकरांनी म्हटलंय. दुसरा मुद्दा होता राष्ट्रवादीच्या घटनेचा. राष्ट्रवादीच्या घटनेचा आदर करण्यासाठी दोन्ही गट बांधील आहेत असं त्यांनी म्हटलं. तीस जून दोन हजार तेवीस रोजी या पक्षात फूट पडली आहे. त्या दिवशी नेतृत्वाबाबत पक्षाची घटना काय सांगते हे महत्त्वाचं असल्याचं नार्वेकरांनी म्हटलं. यावेळेस नार्वेकरांनी शिवसेनेच्या निकालासंदर्भातला दाखला दिला होता. तिसरा मुद्दा येतो तर राष्ट्रवादीच्या अध्यक्ष निवडीचा. आधी sharad pawar, त्यानंतर अजित पवार या दोन्ही अध्यक्षांची निवड घटनेला धरून नसल्याचा दावा दोन्ही गटांकडून करण्यात आला होता. एकोणतीस जून दोन हजार तेवीस पर्यंत शरद पवारांच्या अध्यक्षपदाला कोणतंच आव्हान नव्हतं, पण तीस जून दोन हजार तेवीस रोजी दादा गटाकडून अध्यक्ष अजित पवार असल्याचं समोर आलं होतं. आपलाच अध्यक्ष योग्य कसा हे सिद्ध करण्यासाठी दोन्ही बाजूंनी पुरावे देण्यात आले होते. दोन्ही गटांकडून समांतर दावे करण्यात आले होते. तसेच दोन्ही गटांकडून विरोधी अध्यक्षांच्या विरोधात अपात्रता याचिका दाखल करण्यात आली होती. पण यावरती अध्यक्ष कोण असू शकतो हे मी ठरवू शकत नसल्याचा निर्णय नार्वेकरांनी दिलाय. चौथा मुद्दा विधिमंडळ बहुमताचा येतो. नार्वेकरांनी हा निकाल देताना स्पष्ट केलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाची हे ठरवताना विधिमंडळ पक्षात बहुमत कुणाचं हा एकमेव निकष महत्त्वाचा ठरतो. अजित पवार गटाला त्रेपन्न आमदारांपैकी एक्केचाळीस आमदारांचा पाठिंबा आहे. sharad pawar गटानं या दाव्याला कुठेही आव्हान दिलेलं नाही आहे. त्यामुळे दोन्ही गटांचं संख्याबळ पाहून अजित पवार गटाकडे असलेल्या विधिमंडळ सदस्यांच्या संख्येवरून राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवारांची आहे हे सिद्ध होतं. यावेळी नेतृत्व संरचना किंवा पक्ष संघटनेवरून कोणता गट हा अधिकृत पक्ष आहे हे निश्चित होत नसल्याचं निरीक्षणही राहुल नार्वेकरांनी या ठिकाणी नोंदवलंय. यासोबतच महाराष्ट्रातील एक्केचाळीस आमदार, नागालँडमधील सात आमदार, झारखंडमधील एक आमदार, लोकसभेचे दोन खासदार, महाराष्ट्र विधान परिषदेचे पाच आमदार आणि राज्यसभेचा एक खासदार असं संख्याबळ अजित पवार गटाकडे आहे. तर शरद पवारांसोबत महाराष्ट्रातील पंधरा आमदार, केरळमधील एक आमदार, लोकसभेचे चार खासदार, महाराष्ट्र विधान परिषदेचे चार आमदार आणि राज्यसभेचे तीन खासदार असं शरद पवारांच्या गटाचं संख्याबळ त्यांनी सांगितलं. यासोबतच पाचवा मुद्दा मांडला तो कार्यकारिणीतल्या बहुमताचा. पक्षाच्या घटनेनुसार कार्यकारिणी समिती हीच सर्वात मोठी असते. आपल्याला राष्ट्रीय कार्यकारिणीतील सदस्यांचा बहुमताचा पाठिंबा असल्याचा असा दावा sharad pawar गटाकडून करण्यात आला होता. मात्र त्या संबंधितील कागदपत्र किंवा इतर पुरावे सादर न केल्यामुळे sharad pawar गटाचा तो दावा त्यांनी फेटाळून लावला. यासोबतच सहावा महत्त्वाचा मुद्दा मांडला तो म्हणजे आमदारांच्या अपात्रतेचा. अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी पक्ष असल्याने त्यांचे सगळे आमदार पात्र झाले. तर sharad पवारांच्या आमदारांवर बोलताना नार्वेकर म्हणाले की पक्षात फूट नसून गट निर्माण झालाय. दहाव्या सूचीनुसार पक्ष चालवला जात नसल्याचं निरीक्षण नार्वेकरांनी या ठिकाणी नोंदवलंय. त्यामुळं कोणत्याच गटाचे आमदार इथं अपात्र झालेले नाहीयेत. याला लागूनच नार्वेकरांनी मुद्दा मांडला तो म्हणजे दहाव्या सूचीचा. नवनवीन पक्षांसोबत आणि विचारसरणीसोबत हल्ली युती आणि आघाडी होताना दिसतीये, पण त्याचा अर्थ प्रत्येक घटनेवर दहाव्या सूचीनुसार कारवाई करता येत नाही. अजित पवार आणि sharad pawar या दोन गटांतील हा पक्षांतर्गतला वाद आहे आणि त्यातच कुणीही पक्ष सोडलेला नाहीये, म्हणून दहाव्या सूचीनुसार कुणावरही अपात्रतेची कारवाई करता येणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गटानं बंडखोरी केली किंवा पक्ष नेतृत्वाविरोधात काम केलं असं सध्या तरी म्हणता येणार नाही. यामुळे याचिकाकर्त्यांनी दहाव्या परिशिष्टाचा वापर अजित पवार गटातल्या सदस्यांवर दबाव टाकण्यासाठी किंवा बहुमताला धमकावण्यासाठी करू नये, ते कायद्याविरोधी कृत्य ठरेल असं अध्यक्षांनी स्पष्ट केलं. हे सगळे मुद्दे पाहता तुम्हाला काय वाटतं? राहुल नार्वेकरांनी दिलेल्या राष्ट्रवादी संदर्भातला निकाल जर तुम्ही ऐकला असेल तर कोणता मुद्दा तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.